Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार प्रशांतजी, आज आपल्या बरोबर आहेत महाराष्ट्र नवनिर्माण सेना ग्रामीण उपाध्यक्ष प्रशांतजी. प्रशांतजी, काय सांगाल की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आज एकशे बत्तीस विधानसभेसाठी आपले उमेदवार विनोद मोरे दिलेले आहेत आणि त्यांचा प्रचार आणि त्यांच्या रॅली संदर्भात काय सांगाल?
आमचे विनोद मोरे हे महाराष्ट्र नवनिर्माण सेना वाहतूक चे पदाधिकारी होते. राजसाहेबांनी त्यांची एक मुलाखत घेतली. त्या मुलाखतीमध्ये तो वसई तालुक्यासाठी योग्य उमेदवार वाटला म्हणून त्यांना अधिकृत उमेदवारी दिलेली आहे. आता शेवटच्या टप्प्यामध्ये प्रचार सुरू आहे. आज सायंकाळी तो प्रचार पाच वाजता संपेल. शंभर टक्के प्रचार आमच्याकडनं झालेला आहे. विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. त्रिकुटात ही निवडणूक आहे. भारतीय जनता पार्टीचे राजन नाईक, धनंजय गावडे, क्षितिज ठाकूर आणि विनोद मोरे यांच्यात ही चार प्रकारे चारी चौकोनातनं उमेदवारी दिलेली आहे आणि त्या माध्यमातून जनतेचा कौल महत्वाचा आहे. परंतु आता बहुजन विकास मंडळाला आज ह्या लोकसभेच्या अपयशानंतर विधानसभेमध्ये पुन्हा आपली ताकद दाखवण्यासाठी जयेंद्र विष्णू ठाकूर यांना घरोघरी फिरण्याची वेळ आलेली आहे.
सर, काय सांगाल की तुमचे स्पर्धी प्रतिस्पर्धी जे आहेत ते तुम्ही बोला त्रिकुटी आज निवडणूक आहे, पण खरेच प्रतिस्पर्धी हे तुमचे बहुजन विकास आघाडीचे उमेदवार क्षितिज ठाकूर हे आहेत, कारण गेली पंधरा वर्ष त्यांचं इथे कार्य आहे आणि त्यांनी विकासाला चालना दिल्याचं बोलते.
क्षितिज ठाकूर हे जरी इथे आमदार असले तरी जनमत तुम्ही बघा, जनमतामध्ये आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या कामाचं श्रेय क्षितिज ठाकूर घेण्याचा प्रयत्न करतात. ते आमदार झाल्यानंतर त्यांच्याकडनं एकही प्रस्तावित काम समाजासाठी झालेलं नाही. जी काय कामं झालेली आहेत ती भारतीय जनता पार्टीचा जो फंड तालुक्यात जनतेसाठी आला त्यांचे भूमिपूजन त्यांनी केलेले आहे. याचा अर्थ ही कामं आमदार क्षितिज ठाकूर यांच्या माध्यमातून झालेली नाहीये. जनतेचा जो फंड असतो त्याचं भूमिपूजन करायचं हे आमदारांचंच काम असते, म्हणजेच ती कामं त्यांनी केली असं श्रेय त्यांना लाटता येणार नाही.
तुम्ही बघितलं असाल की बहुजन विकास आघाडीचा जाहीरनामा, त्या जाहीरनाम्यात बरेच असे मुद्दे मांडलेले आहेत. पारिवारिक योजनेच्या माध्यमातून पण अनेक कामांचा त्यांनी पाठपुरावा केला सांगताय, तुम्ही काय सांगाल?
बघा, जाहीरनामा खोटा का खरा हे आता जनता ठरवणार. काही त्यांच्या जाहीरनाम्यात म्हटलेलं आहे का पस्तीस हजार विद्यार्थी शिक्षण घेत आहेत त्यांच्या महाविद्यालयातून, पण ते पस्तीस हजार विद्यालयातून जे काही लोक विद्यार्थी शिक्षण घेतात ती श्रीमंताची मुलं आहेत, गोरगरिबांची ग्रामीण भागातली मुलं नाही आहेत. ग्रामीण भागासाठी याही एक कॉलेज काढलं का? आज जिल्हा परिषदेच्या संपूर्ण शाळा ह्या मोडकळीस आलेल्या आहेत, अंगणवाडी शाळा बंद झालेल्या आहेत आणि इंग्लिश माध्यमातून लोकांना शिक्षण घेण्याची गरज का वाटते? का आज आधुनिक युग आहे तर गोरगरिबांसाठी याही आधुनिक शाळा कॉलेज काढले का? याही फक्त यांच्या स्वार्थासाठीच जे विवा कॉलेज काढलेलं आहे त्याची आज फी तुम्ही बघा काय आहे ती अकरावी पासून पंधरावी पर्यंत, आणि जे काही यांच्या कॉलेजमध्ये विषय आहेत त्या विद्यार्थ्यांची फी बघा. म्हणजेच ह्याही फक्त धनदांडग्यासाठी कॉलेज काढलेलं आहे, हे जनतेच्या गरीब लोकांसाठी आणि स्थानिक भूमिपुत्रांसाठी काढलेलं कॉलेज नाही आहे. आता वचननामा काढायचा म्हणून वचननाम्यामध्ये आपण काय पण लिहायचं आणि जनतेची दिशाभूल करायची हा यांचा प्रयत्न आहे. याही यांच्या जाहीरनामात म्हटलेलं आहे का संजीवनी रुग्णालय ट्रस्ट आणि इतर पंधरा ट्रस्ट यांनी अतिशय माफक शुल्क आकारून डायलिसिसची सेवा सुरू केली, परंतु ही डायलिसिसची सेवा जी आहे या डायलिसिसच्या सेवेमध्ये जे गव्हर्नमेंटने सूट दिलेली आहे तीच सूट हे देतात. ह्याही यांच्या ट्रस्ट मार्फत विवा ठाकूर चॅरिटेबल ट्रस्ट मार्फत वेगळी प्रस्तावना जनतेसाठी ठेवलेली नाहीये. म्हणजे तुमच्या संस्थेचं काय जनतेसाठी सहकार्य आहे हे न समजण्या एवढं जनता काय मूर्ख नाही. आजचा मतदार हा जागृत मतदार आहे.
संजीवनी रुग्णालयामध्ये येणाऱ्या रुग्णांना ऍडमिट होण्याआधी अवाढव्य डिपॉझिट भरावं लागतं, याबद्दल काय तुमचं म्हणणं आहे?
संजीवनी रुग्णालय ही एक संस्था आहे आणि ही गोरगरिबांसाठी काढलेली संस्था होती, परंतु कालांतराने महेश देसाई हे बहुजन विकास आघाडीचे असल्यामुळे आणि ते तिथे अध्यक्ष असल्यामुळे ते संजीवनी रुग्णालय हे बहुजन विकास आघाडीचंच रुग्णालय आहे असं जनतेमध्ये एक समज पसरलेला आहे. परंतु गोरगरीब जे लोक आहेत त्यांना जर अचानक अपघात झाला आणि आयसीयू विभागामध्ये जर समजा तिथे प्रवेश घेण्याचा झाला तर तिकडे डिपॉझिटसाठी का अडवलं जाते हे जनतेला माहिती आहे. आज संजीवनी रुग्णालय जी काय वसई तालुक्यातली मोठी रुग्णालय झाल्यामुळे संजीवनी रुग्णालयामध्ये पेशंट कमी येतात. जे काय पेशंट येतात ते पेशंट ह्या लोकांनी ह्यांच्या स्वार्थासाठी, ह्यांच्या घरातल्या माणसासाठी जे काय प्रकृती हॉस्पिटल नव्याने सुरू केलेलं आहे तेथे ते पेशंट पाठवतात, परंतु त्या पेशंटची पण तीच रडगाथा आहे का आमच्याकडनं पन्नास हजार डिपॉझिट घेतले जातात, आम्हाला गरीब असल्यामुळे काय त्याच्यात सवलत दिली जात नाही. तर मग हे काय आमदारांचं जनतेसाठी योगदान नाही आहे. जनतेसाठी योगदान कधी झालं असतं का त्यांनी जर एखादं हॉस्पिटल काढलं असतं आणि ज्या धर्तीवर नरेंद्र मोदींनी गुजरातमध्ये हॉस्पिटल्स काढल्यात आणि विनामूल्य रुग्णांना सेवा दिली जाते, तसं जर वसई तालुक्यात एखादं हॉस्पिटल काढलं असतं तर जनतेने सांगितलं असतं का आमदार हितेंद्र ठाकूर यांचं जनतेसाठी योगदान आहे.
कोरोना काळात सत्ताधाऱ्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही कोणालाच उपाशी ठेवलं नाही, काय म्हणाल?
साहेब, कोरोना काळामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांनी घरोघरी जाऊन जे काही योगदान केलेलं आहे ते जनतेला माहिती आहे आणि तो मताचा कौल आता स्पष्ट होईलच. दोन दिवसाचाच कालावधी राहिलेला आहे. त्यांनी जीवदानी ट्रस्ट मार्फत जे काय कोविडमध्ये लोकांना मदत केली ती एकशे बत्तीस मध्ये केली. एकशे बत्तीस मध्ये जे काही सोसायटी आहेत, जे काही बिल्डर आहेत, ते बिल्डर धार्जिणे हे आमदार हितेंद्र ठाकूर आणि क्षितिज ठाकूर, त्यांच्यासाठी जी सेवा केली ती सेवा म्हणता येणार नाही. एकशे तेहतीस मध्ये जे काही स्लम एरिया आहेत, आदिवासी पाडे आहेत, चाळ विभाग आहे, नव्याने आलेले जे लोक आहेत त्यांना शंभर टक्के कोविडमध्ये जी काय गरज होती, औषधाची म्हणा किंवा दोन टाइम जेवणाची म्हणा, त्यावेळेला हे आमदार हितेंद्र ठाकूर, क्षितिज ठाकूर आणि यांची बहुजनची संपूर्ण टीम घरात बसून राहिली, स्वतःच्या जीवाला घाबरली. अविनाश जाधव, प्रवीण भोईर, प्रफुल्ल ठाकूर, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व लोक रस्त्यावर काम करत होते, हे जनतेने बघितलेलं आहे. आणि ह्याचं आम्ही श्रेय लाटण्याचा प्रयत्न करणार नाहीयेत, परंतु जनतेला त्या काळातील मदतीमुळे ते आज आमच्या पाठी शंभर टक्के उभे राहतील याची आम्हाला खात्री आहे.
सर, काय सांगाल, गावठणमध्ये अ- अवाढव्य असे टोलेजन्य इमारती उभे राहिले आणि त्याला एफ एस I जो दिला आहे तो वाशीच्या धर्तीवरती एफ एस I दिला आहे, या संदर्भात इत्यंभूत माहिती काय सांगाल?
वसई विरारमध्ये सिडको हे कार्यालय अस्तित्वात राहू नये म्हणून येथील स्थानिक भूमिपुत्रांनी, ख्रिश्चन समाजाने अनेक आंदोलनं केली, परंतु स्वतःच्या फायद्यासाठी सिडको हे महामंडळ वसईत ठेवून वसईतील जो काही फंड होता बिल्डिंगचा तो संपूर्ण फंड वसईत न वापरता तो वाशीला वापरला गेला. त्यावेळेला या स्थानिक आमदारांनी कोणत्याही सिडको महामंडळाच्या विरुद्ध हायकोर्टात याचिका दाखल केली नाही. आमदार विवेक पंडितनी याबाबत जी काय धरसोड भूमिका केली त्यामुळे विवेक पंडित यांचं धोरण काय हे जनतेसमोर स्पष्ट झालेलं आहे. आजच्या या निवडणुकीत त्यांची मुलगी जी काय उभी आहे तिच्याबद्दल आरोप प्रत्यारोप हे त्यांच्या घरातलेच लोक करत आहेत. आज वसई विरार शहर महानगरपालिकेमध्ये जो गावठाणचा मुद्दा आहे त्या मुद्द्यावर जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांनी एक स्पष्ट भूमिका केलेली आहे का गावठण हे क्षेत्र राखीव क्षेत्र आहे, हे कमर्शियल किंवा रेसिडेन्शियल क्षेत्र होऊ शकत नाही. परंतु काही उपजिल्हाधिकारी यांनी चौकशीच्या माध्यमातून जी तालुका भूमी अभिलेख यांना पत्र दिली त्याचा या बिल्डर लोकांनी फायदा घेऊन त्या मोजण्या करून नगर रचनाचे जे रेड्डी आहेत त्यांनी यांना एफ एस I दिला आणि त्यातूनच हे जे बांधकाम व्यावसायिक आहेत ते मोठे झालेले आहेत आणि तोच झेड झेड फंड या बहुजन विकास मंडळाला वापरला जातो. ही विकासाची कामं नाही आहेत. विकासाची कामं कोणती आहेत? लोकांना गरजू मूलभूत कोणत्या सुविधा आहेत हे आजपर्यंत या आमदारांना समजलं नाही.
रस्ते आहेत, गटार आहेत, पाणी प्रश्न आहेत, गटाराचं नियोजन आहे, शाळा आहे, आरोग्यासाठी काही आहेत. आज वसई तालुक्यातील संपूर्ण प्राथमिक आरोग्य केंद्र ही पंचवीस टक्के तेथे औषध नाही. सर्व आरोग्य केंद्र जवळजवळ बंद झालेली आहेत, प्राथमिक शाळा बंद झालेल्या आहेत, अंगणवाड्या बंद झालेल्या आहेत. मग शैक्षणिक मुद्दा तुम्ही तुमच्या जाहीरनामामध्ये कोणत्या उद्देशाने दिलेला आहे? का तुम्ही ज्या विकासाचं श्रेय लाटायला मतदारांकडनं ह्या काय ज्या प्रास्ताविक भावना दिलेल्या आहेत त्या भावनामध्ये तर तुम्ही पन्नास नाही शंभर टक्के अपयशी आहेत.
सर, तुम्ही आताच बोललात शासकीय इमारतींच्या संदर्भात प्रश्न घेतला किंवा शैक्षणिकच्या विषयावरती बोललात. असं आहे की आपल्याकडे की जे शासकीय भूखंड आहे ते अनधिकृत त्या भूखंडावरती सर्व बांधकाम झाले, या संदर्भात काय सांगा?
साहेब बघा, आता निवडणूक असल्यामुळे काही गोष्टी स्पष्टपणे बोलता येत नाही, पण माझा हा आरोप आहे का ह्या शासकीय भूखंडातील सांभाळ करण्याची जी काय महसूल अधिकाऱ्यांची भूमिका होती ती भूमिका त्यांनी पार पाडली नाही, त्यामुळे हा सगळा विषय उदयाला आलेला आहे. नालासोपारा हे परप्रांतीय लोकांचं एक वाढतं शहर म्हणून सर्व ठिकाणी चर्चा असते, पण त्या गोरगरिबांची कोणतीच चुकी नाहीये. त्यांना घर मिळते, घरपट्टी मिळते, पाणी मिळते, वीज मीटर मिळते, ह्या माध्यमातून ते बांधकाम व्यावसायिकांना घर खरेदी करतात. परंतु त्या यंत्रणेमागे जे कोण लोक आहेत ते कोण लोक आहेत? ते बीव्हीएचेच बांधकाम व्यावसायिक आहेत. त्याच बांधकाम व्यावसायिकांनी ह्या सर्व गोष्टींना प्राधान्य दिल्यामुळे आज ही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि आज तुम्ही म्हणता का जे काय बांधकाम तोडलं जाते त्यात बहुजन विकास आघाडीचा कोणताही भाग नाही आहे, पण तुम्ही हा विचार करा का हे पूर्वीचे चाळ बिल्डर आहेत, हेच आजचे बांधकाम व्यावसायिक आहेत. म्हणजे ह्या संपूर्ण योजनेपाठी बहुजन विकास आघाडीचाच हात आहे. बहुजन विकास आघाडी ज्या वेळेला सत्तेत होती त्यावेळेला नगराध्यक्ष कोणाचे? बहुजन विकास आघाडीचे. महापौर कोणाचे? बहुजन विकास आघाडीचे. मग बहुजन विकास आघाडीच्या लोकांना समजलं नाही का का आपला वसई तालुका हा धारावी होतोय, तर या सर्व गोष्टींवरती आपण महानगरपालिकेतनं अंकुश आणला पाहिजे होता, परंतु त्या लोकांनी अंकुश न आणताना या गोष्टींना प्राधान्य दिलं, म्हणूनच आज नालासोपारा धारावी झाली. आज जनता रस्त्यावरती आली, जनतेचा ह्या लोकांनी कोणत्याही प्रकारे विचार केला नाही. आज जर जनतेचा विचार केला असता तर आमदार हितेंद्र ठाकूर, क्षितिज ठाकूर यांच्या प्रचाराला जयेंद्र विष्णू ठाकूर यांना घरोघरी फिरण्याची कोणतीही गरज लागली नसती. बघा, आज हे यांचं अपयश आहे, यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे आणि भविष्यात वसई विरार शहर महानगरपालिकेमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा भगवा झेंडा फडकणारच.
सर, तुम्ही काय सांगाल की समजा आताची परिस्थिती पाहता महाराष्ट्र विधानसभेची की जर मनसे तो किंग मेकर झाली तर वसईसाठी काय करायला पाहिजे असं तुम्ही तुमच्या वरिष्ठ नेत्यांकडे सांगाल?
आमचे वरिष्ठ नेते राज ठाकरे हे किंग मेकरच आहेत, याबद्दल कोणतीही शंका उपस्थित करण्यासाठी जनतेमध्ये असा विषय नाही आहे. कोविडमध्ये टोल नाका, पाणी प्रश्न, अनेक प्रश्न वसई तालुक्यातले त्यांनी हाताळलेले आहेत. शर्मिला ठाकरे यांनी वसई विरार महानगरपालिकेमध्ये तत्कालीन आयुक्त अनिल कुमार पवार यांना धारेवर धरल्यानंतरच हा प्रश्न सुटलेला आहे. परंतु यांचं श्रेय लाटण्याचा प्रयत्न कोणी केला? आमदार क्षितिज ठाकूर यांनी केला, प्रफुल्ल साने यांनी केला. पण प्रफुल्ल साने हा पाणी प्रश्न हाताळतात आणि ते म्हणतात काही अमृत योजना आहे. तर मला एक सांगायचं आहे की या अमृत योजनेचं पाणी जनतेला अमृत म्हणून मिळालं नाही, त्यांना आज बिस्लरीच्या माध्यमातून पाणी प्यावं लागते. आज त्यांचा जो काही दैनंदिनी प्रश्न आहे हा जर सुटला असता तर लोक रस्त्यावरती मोर्चे आंदोलन घेऊन का आले असते? वसई विरार महानगरपालिकेला या प्रश्नाला सामोरं जायची गरज लागली नसती. ती अमृत योजना जी होती ती अमृत ठरली, पण ती कोणासाठी ठरली? यांच्या बांधकाम व्यवसायांसाठी ती अमृत योजना ठरली आणि त्याचं जे अमृत आहे ते बहुजन विकास आघाडीच्या बांधकाम व्यावसायिकांनी पिल्लं, गोरगरीब जनतेला ते अमृत मिळालं नाही.
सर, बगवाचे एक नेते मध्ये भाजपमध्ये जाणार म्हणून भरपूर चर्चा होती आणि यानंतर त्याला पूर्ण विराम मिळाला. काय याचा परिणाम मतदारांवरती होईल?
शंभर टक्के होणार. बघा, बहुजन विकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना वापरून त्यांना न्याय मिळत नाही असं प्रसार माध्यमातून अनेक ठिकाणी चर्चले जाते. त्यावेळेचे सभापती सुदेश चौधरी यांनी त्यांची स्पष्ट भूमिका ठेवलेली आहे का आमदार हितेंद्र ठाकूर यांचा मी फ्रंटमॅन असून सुद्धा माझ्यावर अन्याय झाला म्हणूनच मी एकनाथ शिंदे गटात गेलो. आज राजीव पाटील यांची देखील तीच अवस्था आहे, परंतु त्यांनी कोणत्या माध्यमातून मौन बाळगलं हे अजून प्रचार माध्यमांसमोर येत नाहीये. आज वसई विधानसभेच्या एकशे बत्तीस आणि एकशे तेहतीस मध्ये कोणत्याही प्रचार माध्यमासमोर ते येत नाही, ते बोईसरला जाऊन बसलेले आहेत. याचा अर्थ तोच आहे का कौटुंबिक माणूस देखील न्याय आणि अन्यायाच्या प्रतीक्षेत आज आहे. जर यांच्या कुटुंबात जर ही अशी अवस्था असेल तर वसईच्या जनतेला अजून किती दिवस ह्या प्रश्नांसाठी वाट बघावी लागणार आहे? हे तर सत्य घटना आहे आणि ही जनतेसमोर आहे. जनता स्वतः दैनंदिनी कोणत्या प्रश्नाला सामोरं जाते? रेल्वे आहे, ट्रॅफिक आहे, पाणी प्रश्न आहे. जनतेला माहिती आहे की गेले तीस वर्ष हे कोणतेही प्रश्न सोडू शकले नाही आणि पुढेही तीस वर्ष सोडू शकणार नाही, म्हणूनच लोकसभेला यांना अपयश आलं. आज तुम्ही पूर्व किनारपट्टीत जा, पूर्व किनारपट्टीमध्ये जे काही मोठे प्रकल्प आहेत, रेल्वे, भूसंपादन, मेट्रो, ह्या ज्या प्रस्तावित प्रकल्पामध्ये ज्या भूमिपुत्रांच्या जमिनी गेलेल्या आहेत त्या जमिनीचे शासकीय पैसे घेण्यासाठी जिल्हाधिकारी आणि प्रांत कार्यालयामध्ये जे खिटे मारायला लागतात आणि त्याच्यामध्ये जे काय पर्सेंटेज मागितले जातात याची तर चर्चा संपूर्ण वसई तालुक्यात आहे. मग प्रशासन, महसूल यांच्यावरती ह्या लोकप्रतिनिधींचा अंकुश आहे का? लोकप्रतिनिधी तो म्हटला जातो जो जनतेच्या कामासाठी त्या महसूल अधिकाऱ्यांवरती किंवा त्या प्रशासनावर अंकुश ठेवतो. मला हे माझ्या मनाचं सांगायचं नाही किंवा आमच्या विनोद मोरेसाठी कोणाची दिशाभूल करून मतं मागायची नाहीयेत. आमदार हितेंद्र ठाकूरनी स्वतःच्या महानगरपालिकेत आयुक्त अनिल पवार यांना शिव्या दिल्या, म्हणजेच प्रशासनावर यांचा अंकुश नाहीये. प्रशासन मनमानील कारभार करते आणि त्या मनमानील कारभारातून जनतेचा जो काय आज नुकसान झालेलं आहे त्या नुकसानाची पोचपावती ह्या येत्या वीस तारखेला जनता या विरोधकांना आणि हे जे काय स्वतःला दिग्गज समजणारे आहेत बहुजनाचे यांना यांचा रस्ता दाखवणार आहे.
साहेब, अ, तुमचा उमेदवार एकशे बत्तीस मधून विधानसभेसाठी पाठवण्यासाठी मतदारांना तुम्ही आवाहन काय कराल?
मतदारांना मी एकच सांगेन, आज लोकसभेच्या माध्यमातून वसई तालुक्यात जातीचे फूट पाडण्याचा बाहेरच्या लोकांनी प्रयत्न केला. येथे जे काय भारतीय जनता पार्टीचे दिग्गज लोक आले त्यांना या तीस वर्षात वसईत यायची कधी अशी वेळ आली नव्हती. ह्या तालुक्यातून भाऊसाहेब वर्तक महसूल मंत्री होते, पंढरीनाथ चौधरी आमदार होते, आमदार डॉमिनिक गोन्साल्विस होते. वसई तालुक्यात आज जातीचं फूट पाडण्याचा प्रयत्न हा वरिष्ठ लोकांनी केलेला आहे. त्या वरिष्ठ लोकांना जनता भुलणार नाही, त्यांच्या भाषणावर मतदान होणार नाही. स्थानिक भूमिपुत्रांचे जे काय प्रश्न आहेत ते जर समजा तुम्ही त्याच वेळेला सोडवले असते तर आज हा मताचा टक्केवारीचा आकडा पालघर जिल्ह्यात आणि वसई तालुक्यात घसरलेला आहे, तो कधीच घसरला नसता. परंतु आज जनता ह्या लोकांना कंटाळलेली आहे. चाकरमानी लोकांना काय पाहिजे? आज चाकरमानी लोकांना चांगलं आरोग्य पाहिजे, चांगली शिक्षण व्यवस्था पाहिजे, पाणी प्रश्न आहे आणि वाहतूक प्रश्न आहे. जर हा प्रश्न काही सोडवला असता तर जनतेला आज स्वतः मताबद्दल एक वेगळ्या प्रकारचा इंटरेस्ट झाला असता. आज ऑनलाईन सुविधा होऊन देखील नवीन जे काय युवक आहेत त्या लोकांची फक्त चाळीस टक्के नोंदणी झालेली आहे. हे स्वतः जिल्हाधिकारी गोविंदराव बोडके यांनी कबूल केलेलं आहे. म्हणजेच जनता ह्या सर्व गोष्टींना कंटाळलेली आहे. जनतेला परिवर्तन पाहिजे आणि त्या परिवर्तनाच्याच माध्यमातून विनोद मोरे यांना मतदान होईल आणि ते शंभर टक्के विजयी होतील.
Thank you.